रिसोड तालुका रोजगार सहाय्यक संघटनेचं काम बंद आंदोलनाचं निवेदन. रिसोड तालुका ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेचे 1 एप्रिल 2025 पासून काम बंद आंदोलनाचं निवेदन सादर करण्यात आले असून रिसोड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं आहे. दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी नियोजन रोहयो विभागाच्या वतीनं मानधनाचा शासन निर्णय झाला, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापही झाली नाही. तब्बल 6 महिन्यापासून महाराष्ट्रातील रोजगार सहाय्यकांना मानधन मिळालेलं नाही. त्यामुळे महाराष्ट्र शासनानं या बाबीची गंभीर दखल घेऊन महाराष्ट्रातील ग्रामरोजगार सहाय्यकांनी संदर्भीय शासन निर्णयानुसार 8,000 रुपये फिक्स मानधन तात्काळ वैयक्तिक खात्यात अदा करण्यात यावे. तसेच 2,000 रुपये प्रवास भत्ता व इतर बाबींकरता मंजूर केलेले शासन निर्णय व अतिरिक्त 2% प्रोत्साहन भत्ता देण्याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून या 3 ऑक्टोबर 2024च्या निर्णयाची अंमलबजावणी करून फिक्स मानधन वैयक्तिक खात्यात देण्यात यावे, अशा पद्धतीचं निवेदन रिसोड तालुका ग्रामरोजगार सहाय्यकांनी रिसोड पंचायत समिती गट विकास अधिकारी, तहसीलदार रिसोड, कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय रिसोड यांना निवेदन सादर केलं आहे. सदर निवेदनामध्ये महाराष्ट्र शासनानं 1 एप्रिल 2025 पर्यंत या बाबीची गंभीर दखल घेतली नाही. 1 एप्रिलपासून महाराष्ट्रातील सर्व ग्रामरोजगार सहाय्यक काम बंद आंदोलनाचा बडगा उभारणार आहेत. सदर निवेदन रिसोड तालुका ग्रामरोजगार सहाय्यकांनी 28/3/2025 रोजी सादर केलं आहे. या निवेदनावर रिसोड तालुक्यातील ग्रामरोजगार सहाय्यक नरेंद्र आंभोरे, गजाननराव बाजड, अमोल देशमुख, दीपक सरोदे, गजानन बोरकर, भागवत नरवाडे, संतोष कळासरे, गजानन राऊत, राजकुमार थोरात, केशव हागे, गणेश शिंदे, जनार्दन वानखेडे, अभिमन्यू भगत, संतोष नरवाडे, मनीष खडसे, कुंडलिक शिंदे, संजय जगदाळे, सुनील मोरे, देवानंद अवचार, भारत गीते, विजय धोडपकर, परसराम इंगळे, गणेश नरवाडे, अशोक तात्या सरकटे, गजानन जाधव, अभिमन्यू भगत, आत्माराम जाधव, गोविंदा लोखंडे, अनंता सानप, प्रभाकर नाईकवाडे, रवी भुतेकर, राजेश शेवाळे, दत्तात्रराव गरकळ यांच्यासह रिसोड तालुक्यातील सर्व ग्रामरोजगार सहाय्यक यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी आत्माराम जाधव, जिल्हा प्रतिनिधी, वाशिम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.